नाशिक जिल्ह्यातील निफाड पोलीस स्टेशन अंतर्गत 2 नंबरचे धंदे जोमात, पोलीस गेले कोमात. निफाड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पोलीसवाले हप्ते गोळा करण्यामध्ये कोमात गेल्यासारखं दिसत आहेत, परंतु 2 नंबरचे धंदे सर्वसामान्यांचे घर उद्ध्वस्त करत आहेत. त्यावर कारवाई करण्यासाठी कर्तव्यदक्ष हरवल्याचे दिसत आहे. यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी व IG साहेबांनी डोळे उघडा, बघा नीट, सट्ट्याची पिढी झाल्यात. यात मटका किंगवाल्यांनी अनेकांचं घर उद्ध्वस्त केले, पोलिसांचे घर मांडलं, मात्र मोठ्या प्रमाणात भरले. यावर अनेक लोक आज मजुरी करून येतात आणि एकूण या कामाकडे पाहून आपल्या घरात मुलांच्या शिक्षणाचे पैसे मटक्याचे पैसे लावून हरत आहेत. परंतु स्थानिक पोलिसांचे हप्ते गोळा करणारा पोलीस कर्मचारी हा श्रीमंत होत आहे. याची चौकशी स्थानिक गुन्हे शाखेनं किंवा पोलीस अधीक्षक व IG यांनी करावी अशी मागणी वारंवार करून देखील सर्वसामान्यांच्या मागणीला कचऱ्याच्या पेटीत घालणारे नेपाळ पोलीस निरीक्षक यांची कसून चौकशी होणार का, याकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागून आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.